सर्वप्रथम Be a smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी एक परिपत्रक निर्गमित केले आहे. त्या परिपत्रकाचा विषय आहे स्वच्छ एवं हरित विद्यालय नामांकन बाबत. या परिपत्रकाअंतर्गत दिनांक 29 जुलै 2025 रोजी केंद्रीय शिक्षण मंत्री यांच्याद्वारे स्वच्छ व हरित विद्यालय मूल्यांकन SHVR 2025-26 या उपक्रमाची घोषणा करण्यात आली. देशातील सर्व शाळांनी, ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, सर्वात महत्त्वाची बाब आहे, देशातील सर्व शाळांनी स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन करिता सहभागी होणे अनिवार्य आहे. यामध्ये शासकीय, खाजगी अनुदानित, खाजगी, निवासी, आदिवासी, अल्पसंख्याक आणि केंद्रामार्फत सुरू असलेल्या केंद्रीय विद्यालय, नवोदय विद्यालय आणि केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्याद्वारे मान्यता प्राप्त असलेल्या शाळांना पुढीलप्रमाणे हे जे 6 मुद्दे आहेत, या 6 मुद्द्याच्या अंतर्गत आपल्या शाळेचे स्वमूल्यांकन करायचे आहे. ज्याप्रमाणे माझी शाळा सुंदर शाळा यात आपण शाळेचे स्वमूल्यांकन केले होते, काही फोटो अपलोड केले होते, त्याचप्रमाणे इथेही आपल्याला सर्व प्रोसिजर करायची. काही प्रश्न येतील, त्यांचे उत्तर येस नो किंवा दिलेल्या पर्यायापैकी एक पर्याय सिलेक्ट करून पूर्ण करायचे आहे. आता परिपत्रकानुसार सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये प्रत्येक शाळेला SHVR उपक्रमामध्ये आपल्याला सहभागी होणं अनिवार्य केलेलं आहे. ओके, मग त्यासाठी महत्त्वाचे 3 स्टेप आहेत. सर्वात पहिली स्टेप म्हणजे प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकांनी रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची स्टेप म्हणजे स्कूल प्रोफाईल अपडेट करायची. मग त्यानंतर तिसरी स्टेप असणार ती स्वमूल्यांकन, सेल्फ इव्हॅल्युएशन. या 3 प्रक्रिया कशा पद्धतीने पूर्ण करायच्या, रजिस्ट्रेशन पासून तर स्वमूल्यांकनपर्यंत संपूर्ण माहिती आमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला सविस्तर स्टेप बाय स्टेप मिळेल. सर्व व्हिडिओ आपल्याला कुठे मिळतील? आपण चॅनल सबस्क्राईब केलं असेल, नोटिफिकेशन ऑन केलं असेल बेल आयकॉन प्रेस करून, तर आपल्याला ऑटोमॅटिक आमचे कधीही व्हिडिओ येतील तर आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे रजिस्ट्रेशन प्रक्रियेत आपल्याला त्यांनी ॲप दिलेलं आहे. ॲपद्वारे सुद्धा आपण रजिस्ट्रेशन प्रक्रिया किंवा ही माहिती भरू शकतो. प्ले स्टोअरवर जायचे आणि सर्च बॉक्समध्ये SHVR हे टाईप करायचे आणि सदर लोगो असलेलं जे ॲप आहे ते ॲप आपण डाउनलोड करू शकतात, माहिती भरू शकतात. त्यानंतर वेबसाईटद्वारे या ठिकाणी आपल्याला वेबसाईट ॲड्रेस दिलेला आहे किंवा QR code दिलेला आहे. आपण स्क्रीनशॉट काढून QR कोडला स्कॅन करून सुद्धा डायरेक्ट लॉग इन पेजवर जाऊ शकतात. माझ्या मते सर्वात बेस्ट असेल ते मोबाईलमध्ये क्रोमद्वारे सर्व माहिती भरा, काही प्रॉब्लेम येणार नाही. ओके, वेबसाईटवर क्लिक करूया. या पद्धतीने आपल्याला होम पेज आलेलं आहे वेबसाईटचं. हे पेज खालच्या बाजूने स्क्रोल डाऊन केलं की इथं आपल्याला काही प्राथमिक माहिती मिळणार आहे. आपण जे स्वमूल्यांकन करणार आहोत या पोर्टल अंतर्गत, त्यात आपल्याला किती मार्क मिळाले, त्यापैकी आपण कोणत्या स्तरावर आहोत त्यासाठी ही रेटिंग दिलेली आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी 1 ऑगस्ट 30 सप्टेंबरपर्यंत शाळेने आपले सर्व काम पूर्ण करायचं आहे. ओके, इथपर्यंत लक्षात आलं. यात सर्वात अगोदर आपल्याला आता काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करायची. त्यासाठी राईट साईडला कॉर्नरला लॉगिन आणि साइनअप ही एक टॅब दिसणार आहे, यावर क्लिक करूया. त्यानंतर हे लॉगिन पेज आहे. या पेजच्या खालच्या बाजूला इथं आपल्याला साइनअप असे लिहिलेलं दिसेल, त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं युडायस नंबर आपल्याला टाईप करायचा आहे, कॅप्चा कोड एंटर करायचा आहे. त्यानंतर कंटिन्यू या बटनाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढील पेज येणार आहे. त्या पेजमध्ये आपल्याला युडायस नंबर ऑलरेडी फिल असेल, पण मोबाईल नंबर इथं सबमिट करायचा आहे. मोबाईल नंबर सबमिट करत असताना एक लक्षात घ्या, आपल्याला तोच मोबाईल नंबर सबमिट करायचा आहे जो मुख्याध्यापकांनी युडायस प्लस या ठिकाणी रजिस्टर केलेला आहे. ओके, आता कंटिन्यू या बटनावर क्लिक करूया. मी जो मोबाईल नंबर टाईप केलेला आहे तो चुकीचा आहे, हा मोबाईल रजिस्टर नाही. या ठिकाणी सदर हे दोन मोबाईल नंबर आहेत ज्यांचे शेवटचे 4 नंबर इथं दिसत आहेत, हे नंबर आहेत रजिस्टर. मग आपल्याला इथून कळू शकतं की आपण कोणता मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे. ओके, आता नंबर चेंज करून मी या ठिकाणी OTP मागवलेला आहे. इथं बघा, OTP has been sent on your register mobile number आलेला आहे, म्हणजे आपल्या मोबाईलवर OTP आलेला आहे. सदर OTP या ठिकाणी आपल्याला टाईप करायचा आहे. आता कंटिन्यू या बटनावर क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर जे पेज येणार आहे त्या पेजवर आपल्या शाळेचे नावपासून तर सर्व माहिती आपल्याला इथं डिस्प्ले होईल. सर्व माहिती आपण वाचून घ्यायची आहे आणि पेज खालच्या बाजूने स्क्रोल डाऊन करत जा. इथं डेझिग्नेशन ऑफ रिस्पॉन्डंट या ठिकाणी आपल्याला इथं ड्रॉपडाऊन एरो आहे, त्यावर क्लिक करायचं आहे आणि इथं प्रिन्सिपल हेड टीचर सिलेक्ट करायचं आहे. ओके, त्यानंतर school is located in border village. आपली शाळा जर दोन देशांचा बॉर्डरवर जवळपास असेल किंवा आपल्या शाळेजवळ एखाद्या देशाची बॉर्डर जवळ असेल तर अशा वेळेस यस टाईप करायचं किंवा नो टाईप करायचं. सहसा महाराष्ट्रामध्ये जेवढ्या शाळा असतील तेवढ्या सर्व शाळांचे नो असे या ठिकाणी सिलेक्ट करायचं.
त्यानंतर पुढचा मुद्दा आहे युजेस ऑफ स्कूल प्रिमायसेस. त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी काही ऑप्शन आपल्याला दिसतील. Single school that run in more than one campus, multiple school on premises with different UDISE, म्हणजे एका प्रिमायसेसमध्ये दोन वेगळ्या युडायस असलेल्या शाळा आहेत का. सिंगल स्कूल डबल शिफ्ट, समजा एकच युडायस असलेली शाळा आहे पण दोन शिफ्टमध्ये भरली जाते का. त्यानंतर सिंगल स्कूल आणि सिंगल शिफ्ट, मग आमची जी शाळा आहे ती सिंगल शिफ्ट आणि सिंगल स्कूल आहे, त्यासाठी मी ती सिलेक्ट करतो. ओके, थोडक्यात या चार पर्यायापैकी आपला योग्य पर्याय असेल तो आपण सिलेक्ट करा. त्यानंतर या चेकबॉक्सवर क्लिक करा आणि I agree या ठिकाणी क्लिक करा. आता व्हेरीफाय अँड प्रोसेस या बटनावर क्लिक करा. School information confirm successfully. तर मग आता आला त्यानंतर इथं पासवर्ड तयार करायचा आहे. योग्य तो पासवर्ड आपण इथं टाईप करा, परत री एंटर करा. दोन्ही ठिकाणी पासवर्ड आपण टाईप केलेले आहेत. त्यानंतर साइन अप या ठिकाणी क्लिक करा. Sign up is completed, okay या ठिकाणी क्लिक करा. आपण पासवर्ड तयार केलेला आहे, म्हणजे आपली रजिस्ट्रेशन प्रक्रिया इथं पूर्ण झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो इथं प्रायमरी इन्फॉर्मेशन म्हणजे कंप्लीट स्कूल प्रोफाईल हे पेज आलेलं आहे. हे एकूण 3 पेज असणार आहे, त्यापैकी हे पहिलं पेज आहे. म्हणजे आता आपल्याला स्कूल प्रोफाईल ही दुसरी स्टेप पूर्ण करायची आहे. यासाठी इथं सर्व माहिती इंग्रजीत दिलेली आहे. यात दोनच लँग्वेज आहेत मित्रांनो, हिंदी किंवा इंग्रजी. मराठी लँग्वेज या वेबसाईटवर किंवा ॲपवर नाही. Student enrol in the school, मग या ठिकाणी विद्यार्थी आणि मुलींची पटसंख्या लिहायची आहे. मी ऑलरेडी फिल केलेली आहे. Children with the special need, आपल्या शाळेमध्ये विशेष गरजा असणारे विद्यार्थी असतील तर त्यांची संख्या इथं लिहायची आहे, मुलं मुली. आता या ठिकाणी ही जी सर्व माहिती आहे ही सर्व इंग्रजीत आहे. आपल्याला मराठीत करायची असेल तर त्यासाठी हे जे 3 डॉट आहेत यावर क्लिक करा आणि ट्रान्सलेट हा एक पर्याय आपल्याला दिसणार आहे, त्यावर क्लिक करा. ही माहिती मराठीत आली नसेल तर या सेटिंग या ठिकाणी क्लिक करून त्यानंतर मोर लँग्वेजवर क्लिक करा आणि इथं मराठी असेल बघा, आणि इथं मराठी नसेल तर आपण या खालच्या जे सर्व पर्याय दिलेले आहेत लँग्वेजचे इथून मराठी सिलेक्ट करू शकतात. ओके, इथं मी मराठी सिलेक्ट केली. आता ही सर्व माहिती मराठीत आलेली आहे आणि बघा किती सोप्या पद्धतीने आपण भरू शकतो. शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची संख्या, मुलं मुली, विशेष गरजा असणारी मुलांची संख्या, मुलं मुली, शिक्षक आणि कर्मचारी, पुरुष संख्या आणि महिला संख्या इथं लिहायची. ओके, त्यानंतर एकूण पाण्याच्या ठिकाणांची संख्या. आपल्या शाळेमध्ये पिण्यासाठी जे पाण्याचे स्रोत आहेत म्हणजे कोणकोणत्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना पिण्यासाठी पाणी पुरवतो. आता आमच्या शाळेमध्ये फक्त बोर केलेला आहे, त्या एकच माध्यमातून आम्हाला विद्यार्थ्यांना पाणी मिळतं, म्हणून या ठिकाणी मी 1 हा अंक लिहिला, कारण की आपल्याला त्या संख्या लिहायची. ओके, त्यानंतर मग शाळांमधील शौचालय मुलामुलींसाठी जी संख्या असेल ती लिहा. त्यानंतर शाळेत पिण्याच्या पाण्याजवळ केंद्राजवळ सांडपाण्याची व्यवस्था केलेली आहे का? जिथं विद्यार्थी पाणी पितात तिथं सांडपाण्याची व्यवस्था काय केलेली आहे? दिलेल्या पर्यायापैकी आपण एक पर्याय सिलेक्ट करायचा. त्यानंतर शाळेत हात धुण्याजवळ सांडपाण्याची व्यवस्था कार्यक्षम व्यवस्था आहे का? आता तोच प्रश्न आहे, फक्त इथं काय, जिथं विद्यार्थी हात धुतात तिथं सांडपाण्याची व्यवस्था कशा पद्धतीने केलेली आहे. इथं इथेच पर्याय आहेत, आपण कोणताही एक पर्याय सिलेक्ट करू शकता. ओके, आता सेव्ह करा आणि पुढे जा. सर्व माहिती सेव्ह करायची आणि आपण आता पुढे जायचे. आता आपण 3 पैकी सेकंड पेजवर आलेलो आहोत. प्राथमिक माहिती. शाळेला एकूण शालेय श्रेणी अंतर्गत SVP 2016-17, SVP 2017-18 आणि SVP 2021-22 मध्ये वेगवेगळ्या स्तरावर गुणवत्तेचे प्रमाणपत्र मिळाले आहे का? आता ही माहिती जे शिक्षक भरत असतील त्यांनी एक लक्षात घ्यायचं, SVP म्हणजे काय? स्वच्छ विद्यालय पुरस्कार आपल्या शाळेला 2016-17मध्ये मिळाला असेल किंवा 17-18मध्ये मिळाला असेल किंवा 21-22ला मिळाला असेल तर त्यांनी इथं होय लिहायचं, तर त्यांनी इथं होय सिलेक्ट करायचं. त्यानंतर मग इन केस 16-17मध्ये मिळालं असेल तर इथं 16-17ला क्लिक करायचं किंवा 17-18ला मिळालं असेल तर 17-18ला क्लिक करायचं किंवा दोन्ही वर्षी मिळालं असेल तर दोन्ही वर्षी क्लिक करायचं. ओके, त्यानंतर मग जिल्हास्तरीय मिळालं आहे की राज्यस्तरीय मिळालं आहे का राष्ट्रीयस्तरीय मिळालेलं आहे, त्या ठिकाणी होय करा, नाही करा. ओके, या पद्धतीने माहिती भरायची आहे की कोणत्या वर्षी आपल्याला पुरस्कार मिळालेले आहेत आणि कोणत्या स्तरावर मिळाले आहेत. आता आमच्या शाळेला इथं एकही पुरस्कार मिळाला नाही म्हणून मी इथं नाही हे ऑप्शन सिलेक्ट केलं आणि सेव्ह या बटनावर क्लिक करूया. त्यानंतर शाळेने स्वच्छ कृती आराखडा विकसित केला आहे किंवा अंमलात आणलेला आहे का? होय किंवा नाही दोघांपैकी एक पर्याय आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. शाळेमध्ये शाश्वत पाणी, स्वच्छता आणि स्वच्छता राखण्यासाठी मानक कार्यपद्धती SOPS च्या आवश्यकता असलेल्या माहिती आहेत का? अधिक माहितीसाठी आपल्याला इथे एक परिपत्रक असेल, हे परिपत्रक आपण वाचू शकतात की नेमकी कोणती माहिती या अंतर्गत आपल्या शाळेमध्ये माहिती आहे का. ओके, त्या पद्धतीने यस किंवा नो करा. आता सबमिट या बटनावर क्लिक करा. आता या ठिकाणी आपण यशस्वीरित्या आपल्या शाळेचे प्रोफाईल कंप्लीट केलेले आहे. बरोबर, इथं स्कूल प्रोफाईल कंप्लीट झालेली आहे. आता आपल्याला हे जे मुद्दे आहेत हे सर्व मुद्द्यामध्ये त्यांनी काही प्रश्न दिलेले आहेत. आता वॉटर या अंतर्गत 9 प्रश्न आहेत, त्या 9 प्रश्नांची उत्तरं आपल्याला स्वमूल्यांकन करून द्यायची आहेत. त्यानंतर मग टॉयलेट संबंधी 10 प्रश्न आहेत, त्या 10 प्रश्नांचे स्वयंमूल्यांकन करून ऑनलाईन या पोर्टलवर आपल्याला त्यांचे आन्सर सबमिट करायचे. ते कशा पद्धतीने करायचे त्याची संपूर्ण माहिती डेमोसह पुढच्या व्हिडिओमध्ये येणार. तोपर्यंत त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. पुढील व्हिडिओ आपल्याला लवकरच मिळेल. तोपर्यंत take care and good bye.